सर्वांना जय जिजाऊ. मी शिवश्री SADASHIV PAWAR, मराठा सेवा संघ जिल्हा उपाध्यक्ष. मराठा जोडो अभियानाअंतर्गत जिजाऊ रथयात्रा महाराष्ट्रामध्ये निघत आहे. ज्या छत्रपती शिवरायांच्या मावळ्यामध्ये 18 पगड जातीचे मावळे होते आणि या शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, परंतु अलीकडे पाहिलं तर जाती जातीमध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम चालू आहे आणि अनेक वर्षापासून 18 पगड जाती महाराष्ट्रामध्ये एकोप्याने राहत आहेत, परंतु जातीमध्ये अलीकडे खूप भेद चालू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून मराठा सेवा संघाने आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही रथयात्रा निघत आहे. आपण हजारोच्या संख्येने या रथयात्रेमध्ये सहभागी व्हावं असे मी विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.